तर नमस्कार यूट्यूब पब्लिक, तर आत्ताच उठलो आहे जस्ट, अजून फ्रेश पण झालो आहे. तर ब्लॉग चालू कराय, तर लगेच ब्लॉग चालू केला. तर मस्त इकडे सुंदर सकाळचं जो वातावरण दाखवतो, खूप मस्त झालं आहे. गाव मुंबईला असं कधी बघायला भेटत नाही. पण मुंबईमध्ये रूममध्ये राहिल्याच्या नंतर पुढं बाहेर पडायला भेटत नाही असतं आणि काळोख असतो. सग मी तर चाळीमध्ये राहतो, त्याच्यामुळे सग गल्लीमध्ये सगळं काळोख असतं. पण आता गावी येऊन असं बाहेर आलो की सुंदर अशी बघायला भेटते ना, तो नजारा खतरनाक भारी वाटते. दाखवतो गावाकडचं सगळं असं होतं वाटतं बघा. सकाळचं कसं मस्त ऊन पडलंय, मस्त वातावरण झालंय, मस्त वातावरण झालंय सकाळचं. थोडीफार थंडी पण आहे, बरं वाटतं. आता ऊन पडलंय, थोडं मस्त फ्रेश फ्रेश होऊ, नाश्ता विष्टा करू, नंतर जाऊ थोडा वेळ उन्हात. तर चला भेटतो तुम्ही थोड्या वेळात. चला जाऊ नाश्ता करूया मस्त. आत्ताच्या घरात तिथे चाबी केले, कारण का आमच्या इथे आम्ही अजून गॅस नाही घेतलाय. आता अजून गॅसचा नंबर लावू तेव्हा गॅस येईल. तर तर चहा पिऊया. चला चहा घेतलाय, बघूया काय खायला आहे काय. तर चला, मध्ये खारी आहे, लाईट लावूया, लाईट नाही दिसत नाही, तर आता दिसला. तर खारी आहे, खारी खाऊया मस्त. तर आता सगळा नाश्ता बिष्टा आपला करून झालाय आणि आता मी बाहेर आलोय. तर आपण आता खेळतोय, क्रिकेट खेळायचं आहे. बॉल बॉल नाही आमच्याकडे, आम्ही बॉल शोधतोय. कुठं आहे? हाय कुठं? मारू शकतो पण तिथे अडकलाय तो, मधोमध अडकलाय.
हा, आज खेळता क्रिकेट खेळता.
हे अभिजित बाचरे,
अभिषेक दगड आला
अभिषेक बाचरे बाई, डोक्यात मारशील बाई दगड बिगड. बघ पडतो काय एकदा. आई शपथ भारी रे. कुठे आले त्यांच्याकडे झाले बोर? मस्त आहेत रे, लाल लाल बोर आहेत, गोड आहेत रे, मस्त आहे. बोरं खाऊया बोरं. क्रिकेट खेळायचं झालं पण आम्हाला बॉल नाही भेटत आहे, बॉलच नाही आमच्याकडे. बघू तो बॉल कुठून अरेंज होतोय तो, मग आपण घेऊया आणि मग खेळूया.
उडाक मला बॉल.
फायनली बॉल भेटला आपल्याला, आता आपण खेळूया क्रिकेट. हे बघा,
जाय, मला विचार करू नका. हा, माझ्या.
पती ये पती
हे बघ इकडे, बदेक बदेक सांगतोय, बंदेक लवकर ये.
तीन बाराचे
तुला बरोबर बोलवलं, आला नाही. लवकर ये, लवकर ये, दाखव दे. ह्या पणू शेमडा बाईल. चला
दोड्याला.
हाय वाडीतला डॉन.
अरे बायला तोंडच असता बायला.
आता बघ डोक्याला पण कोलगेट.
हे राहू दे, चल आता तोंड नको धुवू.
तोंड धुलं तू? धुना कधी मग?
हे राहू दे प्रतीक प्रतीक जा.
चल तुझा.
हे राहू दे, पुढे.
नाही मी कॉपी.
आता पण
हा पब्या
हे दोन मिनिटात पटकन जायचं तू पण इथं पटकन
अरे एक बॉल काय चार बॉल दिला.
बोल.
जडेजा पाहिजे की अश्विन?
जडेजा पाहिजे की अश्विन? अश्विन देवाला कोण?
जा.
अरे हा बाईला कशाला माझ्याकडे आला?
गेला ना, जडेजा आला ते. हे जा.
जडेजा कोण आहे?
बूट बीट घालले.
जडेजा कोण तू? अरे बाईला अश्विन कशाला वाट झाला?
एमटी पाहिजे.
एम टी पाहिजे की केटीएम? तूच आहे तू, मी नाही मागणार, माझी झाली.
मला केटीएम.
केटीएम कोण आहे? हा भाल्या. अरे तो पण गेला. अरे तुम्ही लागे दोघं भाऊ भाऊ आले माझ्यात, माहिती काय बायल्या काय कामाचे तुम्ही?
म्हणजे आमची बॅटिंग
चल बॉलिंग करूया.
बाय बाय वाटलं.
अरे तू बनणार, तुला दाखवतो नंतर. ठीक आहे बायला लवकर चल ठेवूया.
कोण तो पण
पट्टी जा.
अरे काय तुझी घामाल काय लागतो साहेब? अरे बाईला कशाला घालतो साहेब? इकडे नाही मी उभा.
बैला
शायरू ते बघ ते. नो पुढे पुढे बाई असं ये.
नो
तर माझी बेट अडे जाकडे.
केली चालू
ए नंतर ना ओरम ओरम नाही अँड्रम.
हे बरोबर आपण काय सगळेच आहे.
फायदा आपलं बाईला लोकांना तुला आहे.
चल आवटो. अरे बाबा, पैसे कसले म्हशीचे हे पैसे.
बॉल चांगला जावा मग चांगला. अरे
आवडाय अरे जबरदस्त जबरदस्त
कोणाला हिसू
बायला दुसरी आहे तो.
चालू केली.
ए येऊ इकडे.
अरे
नाही. आपण रिव्ह्यू करूया, थांब रे.
स्टार्ट.
ए, जाऊ दे. ए, ना. विचार आहेस ना तू? वाईट बाई नाही बघ.
अरे मार टाकल्या. चला चला.
आउट आहे.
ए इथं स्टंपकडे लक्ष देऊ.
अरे बायल्या
बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे. आया, बघ पाठचा हे हे अर्ध आहे.
मग आले.
अरे माझे काका आहे तो आहे, मी घरातच आहे.
पण मारायचा, पण मारायचा आहे. आवड आहे, आवड आहे. बायल्या
काय काय
काय कापायचे लायकीचे आहे तुम्ही आल्यानो. प्रतीक काय बोलणार? प्रतीक काहीतरी बोल, दोन शब्द. प्रतीक दोन शब्द. प्रतीक बोल. प्रतीक सबस्क्राईब बोल. प्रतीक बोल.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
प्रतीक बोल. प्रतीक फक्त बोल, फक्त बोल. नाही खेळायचं ना. सबस्क्राईब बोल.
ए अभियाना
सबस्क्राईब करा.
हा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. ए अभियाना बॅटिंग आहे, बॅटर बोलतो.
आता करायचं आहे. मारे जाऊ. आयुष्य बॅटिंग बघ.
चल
विकेट.
चला अभियाना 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 खेळ.
पकडला नाही, आउट. ए उतर तुझा आहे. अरे आउट झाले, दोन मारायचे आहेत.
हा दोन
आणि आमच्या टीम मध्ये मोठा बॅट्समन अभि दादा.
अभियाना जिंदाबाद.
अरे एवढं मला नाही फेकून गेलं.
हाय
राईट.
चिरिया
अरे
मला माहिती आहे का नको म्हणतो.
ए चिरिया
राहू दे. अरे अजून एक हाय ओव्हर, दोन ओव्हर आहेत आपल्याकडे.
कोण रे?
प्रतीक बोल काहीतरी आपल्या आपल्या चॅनलसाठी बोल. आपल्या आपल्या युट्यूब चॅनलसाठी बोल काहीतरी.
होय तू युट्यूबला.
सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
ए गाडी ते साईडला
काय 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 परत परत एक एकदम व्यवस्थित बोल.
तो कुत्रा आला का मग पाटणी?
सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
तो तो आला कुत्रा आला. ए कुत्रा आला साईडला वा.
शेअर करा, लाईक कोण करणार?
लाईक करा,
इकडे इकडे बघून बोल.
ए कुत्रा येतोय
लाईक करा.
लाईक करा. मारे त्याला.
गाडीच्या साईडला. ए
अरे हो हो केटीएम बाई, केटीएम घेऊन आला पोरगा डायरेक्ट.
ए, असं कुठे जा, अमोलला घेऊन ये जा.
ए ऐक ऐक
अमोलला रे.
डायरेक्ट आलास नाही उठून.
देवाची कृपा, अभ्यास करणार.
रेल्वेच होतं ना ते वाच.
क्रिकेट खेळून कधीच झालाय आणि आता आहे घरी, थोडंसं काम करत होतो. बोर्डाचं जरा पिन बसवतो, ते झालं आहे. आणि थोडा आता आपण जेवू. तर बघूया अजून काय, तर जेवू थोडा. तर क्रिकेट खेळताना बघायला असं किती मजा आली. तर खूप महिन्याच्या नंतर खेळलो, म्हणजे साधारणतः आठ नऊ महिन्याच्या नंतर क्रिकेट खेळलो. आणि मुंबईला असल्यामुळे काय क्रिकेट खेळता येत नाही, कारण कामाचे कामामध्ये इकडे तिकडे, त्याच्यामुळे जायचं सकाळी यायचं रात्री, त्याच्यामुळे क्रिकेट खेळायला कधी जमलंच नाही. आणि खूप महिन्याच्या नंतर क्रिकेट खेळलो, तर खूप महिन्याच्या नंतर क्रिकेट खेळलो, खूप बरं वाटलं मला. तर आता तुम्हाला थोडा वेळ भेटतो, तर चला.
थोडंसं आता घरातलं काम करूया, खूप महिने झाले. तर ती आमची माझी बेडवरची, म्हणजे माझ्या बेडरूममधली माझं बेड आहे, त्याच्यावरची गादी आहे, त्याच्यावर खूप धूळ होती, तर काठीने धोपटतो तिला. तर चला ते आज जरा काम करूया थोडंसं. धूळ बघ आहे भरपूर आहे, तरी करतोय ते. धूळ बघ एवढं ते भरपूर. बाद झालं, सोड आता, सुकेल ती.
त्याला काय करायचं?
हे बघा जेवायला भात डाळ आणि स्पेशल आज आहे आंब्याची चटणी मस्त आणि ह्याची डांब्याची भाजी, डांब्याची भाजी. तू नाही जेवत आहेस? जेवलीस? तर मस्त की जेवायला घेऊया. जेवायला घेतलेलं आहे मस्त की. आता जेवतो मग तुम्हाला भेटतो. चला आधी जेवून येतो, भूक लागली खूप, सकाळपासून काय खाल्लं नाही. मग जेवतो मग तुम्हाला भेटतो. चला तर आत्ता जेवून झालं आहे माझं सगळं आणि मस्तपैकी एक गोष्ट बघितली आहे, तर दाखवतो तुम्हाला. चला छोटे छोटे कैऱ्या धरायला सुरुवात झाली आहे, छोटे छोटे लागले आहेत, वरती पण आहेत. होतं त्या कैऱ्या अजून छोटेच आहेत, इथे पण धरल्या आहेत, दाखवतो तुम्हाला. सुरुवात झाली कैऱ्यांना छोट्या छोट्या लागायला. कैऱ्या लागायला सुरुवात होते आणि लवकर त्याचे आंबे पण होतील. तर मुंबईकर ब्लॉगच असेल तर मुंबईकरांना लवकर या गावी आंबे खायला. यावर्षी आंबा आहे की माहिती नाही एवढा, बट असेल थोडाफार तरी. तर मुंबईकर हा ब्लॉग असेल तर लवकर या गावी आंबे खायला. हा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मेन म्हणजे. तर अजून छोटे छोटेसे कैऱ्या आहेत, अजून खूप मोठे व्हायचे आहेत, बाकी आहेत. तर कालपासून बघतोय, बोललो दाखवूया दाखवूया, पण आज दाखवलंय असं. तर आज दाखवलंय, तर अजून अजून एक दोन महिने जातील मोठे व्हायला त्या कैऱ्यांना असं आहे. आणि आंबे काय मे महिन्या मे महिन्यामध्ये होतात मस्तपैकी चांगले. तर बघू. तर चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तर चला आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.